सध्या बहुजन समाजाचा एकमेव आधारस्तंभ म्हणून Prakash Ambedkar यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांनी सगळ्या समाजाला एकत्र आणण्याचं काम केलंय. त्यांची चळवळ ही तळागाळातील लोकांना समान पातळीत नेण्याची आहे. म्हणूनच की काय बाळासाहेबांना पाहून भीम परतून आल्यासारखं वाटतं. आज जाणून घेऊया आमच्या या व्हिडिओमार्फत Prakash Ambedkar यांची जीवनगाथा.
अत्यंत साध्या पद्धतीने जीवन जगणारे, स्वतःसाठी संपत्ती जमा न करता फक्त समाजासाठी आपलं जीवन व्यतीत करणारे, आपल्या आजोबांच्या घरात राहणारे, कुठलाही थाटमाट न करता एक साधा कार्यकर्ता म्हणून ते वावरतात. Prakash Ambedkar हे महाराष्ट्रातील राजकारणी तसेच बौद्ध दलित व बहुजन समाजाचे कार्यकर्ते असून भारिप बहुजन महासंघ या राजकीय पक्षाचे ते राष्ट्रीय नेते आहेत. त्यांची वेगळी ओळख सांगायची गरज नाही. विश्वरत्न डॉ Balasaheb Ambedkar यांचे ते नातू. Prakash Ambedkar हे भारतीय रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार म्हणून 1998 ते 1999च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्यातील अकोला लोकसभा मतदारसंघातून निवडून आले. Prakash Ambedkar यांचा जन्म 10 मे 1954मध्ये मुंबई महाराष्ट्र येथे झाला. त्यांना बाळासाहेब या टोपण नावाने संबोधलं जातं. त्यांचं LLB पर्यंत शिक्षण झालंय. अंजली आंबेडकर या त्यांच्या पत्नी. त्यांना एक अपत्य आहे ज्याचं नाव आहे सुजात आणि तोही बाळासाहेबांप्रमाणे सामाजिक चळवळीमध्ये निष्ठेने कार्य करताना दिसून येतो. यशवंत आणि मीराबाई आंबेडकर हे त्यांचे आईवडील. Prakash Ambedkar हे सध्या अकोला येथे राहतात. तसेच लोकसभेचे ते 13वे सदस्यही राहिले आहेत. तसेच ते एक चांगले वक्तेही आहेत. Prakash Ambedkar हे जेव्हा बांद्रा येथील शाळेत शिक्षण घेत होते तेव्हा त्यांची ओळख ही लपवण्यात आली होती. ते बाबासाहेबांचे नातू आहेत म्हणून त्यांना स्पेशल वागणूक दिली गेली नाही. नक्की ते कोण आहेत ही ओळख त्यांची लपवली गेली, कारण शाळेतही समानता राखली जावी म्हणूनच शाळेचा हा निर्णय होता. कॉलेजमध्ये असताना बाळासाहेब हे उत्तम बॉक्सरही होते. तसंच त्यांचा अनेक क्रीडा प्रकारात सहभाग असायचा. बाळासाहेब हे कायम माध्यमांपासून लांब राहिले. बाबासाहेबांचे नातू असण्याचा त्यांनी कधी गाजावाजा केला नाही. राजकारणाचे अनेक चढउतार त्यांनी पाहिले. तसेच त्यांची कुठली राजकीय महत्त्वाकांक्षा नाही. त्यांना बाबासाहेबांच्या विचारांचा भारत त्यांना त्यांच्या कार्यातून घडवायचा आहे.
जेव्हा भीमा कोरेगाव येथे जातीय हिंसाचार झाला तेव्हा त्या घटनेची न सरकारने दखल घेतली न फारशी माध्यमांनी. मात्र Prakash Ambedkar एकटेच असे होते जे निर्भीडपणे समोर आले व त्यांच्या येण्याने समाजामध्ये एक स्फूर्ती आली आणि त्यांच्या एका इशाराने संपूर्ण महाराष्ट्र बंद झाला. तेव्हाच सर्वांना Prakash Ambedkar यांच्या कर्तृत्वाची आणि राजकारणाची ताकद लक्षात आली.
सगळ्यात आधी तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळतील.